नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं आहे हे बघणार आहोत. तर बघा, इथे मी जो आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट मी इथे जॉईन करणार आहे. जो सरळ भाग असतो तो मी इथे अशा पद्धतीने ठेवलेला आहे आणि हे जे आहे आपलं हे फुल प्रिन्सेस कटचं ब्लाऊज असणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी जो पार्ट मी कट केलेला होता तो इथे मी जॉईंट करून घेणार आहे. मैत्रिणींनो, याचं पेपर पॅटर्नचा व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी मी तुम्हाला शेअर केलेला आहे, ते तुम्ही जाऊन चेक करू शकताय. फक्त जे काही पॅटर्न आहे ते जसंच्या तसं मी इथे ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे आणि मग मी इथे स्टिचिंग करणार आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग शिकवणार आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर पॅटर्न शिकवलेला आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक पण मी दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकताय. तर बघा आता इथे मी हा जो पार्ट आहे जॉईन करण्यासाठी अर्धा इंचाचं मार्जिन घेतलेलं होतं आणि याला मी डबल टिप मारून घेत आहे. एक पार्ट आपला जॉईन झालेला आहे. आता मी इथे दुसरा पार्ट पण अशाच पद्धतीने जॉईन करून घेणार आहे. तर बघा मी दुसरा पार्ट पण इथे घेतलेला आहे आणि तसंच अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला मुंढ्यापासूनच हा जो पार्ट आहे तो जॉईन करायचा असतो. मुंढ्यापासूनच घ्यायचा आहे, खालून नाही घ्यायचा, नाही तर मग मुंढा आपला कमी जास्त होऊन जातो आणि मग त्याच्यामध्ये आपलं कटिंग बऱ्यापैकी करावं लागतं. तर आता याला पण मी इथे डबल टिप मारून घेणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता इथे जो पफ आहे बघा किती छान दिसत आहे प्रिन्सेस कटचा. बऱ्याचशा महिलांचा जो प्रिन्सेस कटचा पफ आहे तो व्यवस्थित येत नाही, टक्स व्यवस्थित बसत नाही, प्रिन्सेस कट चपटा होऊन जातो. तर त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान अशा ट्रिक्स पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा आता इथे मी पट्टी जी आहे ती लावणार आहे, म्हणजे ही आपली असणार आहे हुक पट्टी. हुक पट्टी मी असे बघा दोन्ही बाजू मी अशा ठेवून घेतलेल्या आहेत आणि मग मी त्या एकमेकांवरती अशा ठेवून आणि मग उलट बाजू मी खालून खालची बाजू खाली ठेवायची आहे, वरची बाजू वरती ठेवून मग आपल्याला समजते की कोणत्या बाजूला आपल्या कोण कोणती पट्टी लावायची आहे ते. हुकपट्टी आपली सव्वा ते दीड इंचाची घ्यायची असते आणि आय पट्टी जी आहे ती साधारण अडीच इंचाची आपल्याला त्याची रुंदी घ्यायची असते. तर बघा आता इथे मी जशी कटिंग केलेली होती ती पट्टी ती मी इथे खालून अशी लावून घेणार आहे. खालून फोल्ड नाही करायचं आपल्याला, कारण की खाली पण आपल्याला इथे पट्टीच लावायची आहे. तर सरळ बाजूला मी ही पट्टी लावून घेतलेली आहे अगोदर आणि पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. पट्टी आपली उलट आहे आणि जो कपडा आहे तो सीध्या बाजूने आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता याच्यावरती मी दापटीप मारून घेणार आहे. दापटीप आपली जी आहे, जी पट्टी आपण जॉईन करतो तिच्यावरच मारत असतो, तर तिच्यावरच मी इथे दापटीप पण मारून घेणार आहे. तर बघा आता इथे मी दापटीप मारून घेतली.
दाबटीप मारून झाल्यानंतर आपल्याला ही जी पट्टी आहे ती पूर्णपणे खालच्या साईडने फोल्ड करून द्यायची असते. संपूर्ण पट्टी मी अशा पद्धतीने बघा आता इथे खालच्या साईडने फोल्ड करून घेत आहे. याला मी एका साईडने पाव इंचानी टीप मारलेली नव्हती, तर अगोदर मी टीप टीप मारून घेत आहे. तुम्ही डायरेक्टली फोल्ड केले डबल म्हणजे एकदा फोल्ड करायचं आणि पुन्हा दुसऱ्यांदा असं केलं तरी चालणार आहे, किंवा पाव इंचाने इथे टीप मारून घेतली तरी चालणार आहे. तर आता इथे मी अशी बघा ही जी पट्टी आहे ती फोल्ड करून घेतली आहे आणि याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे खालचा आणि वरचा दोन्ही पण मी इथे कट करून घेतलेला आहे आणि अगदी फिनिशिंगमध्ये आपलं हे पुढचा पार्ट दिसत आहे बघा. हा ही आपली झाली आहे हुक पट्टी. याच्यावर तुम्ही हुक लावू शकतात किंवा आय करू शकताय. आता दुसरी पट्टी कटिंग करण्यासाठी मी इथे काय करणार आहे, पाठीचा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे, कारण जी गळ्याची पट्टी निघणार आहे तीच मी वापरणार आहे आपल्या दुसऱ्या आय पट्टीसाठी. ठीक आहे, तर इथे जेवढा उंचीचा माझा गळा आहे तेवढ्या उंचीचा इथे मी चौकोन आखून घेतलेला आहे आणि इथे गोल राऊंडमध्ये इथे मी शेप दिलेला आहे, म्हणजे हा जो आकार आहे गळ्याचा गोल दिलेला आहे. ठीक आहे, तर आता ही पट्टी आपली निघालेली आहे. ही पट्टी आता काय करणार आहोत आपण, हीच पट्टी आपण वापरणार आहोत. ही डबलमध्येच आपल्याला वापरायची आहे आणि ही डबल पट्टी जी आहे ती आता बघा अडीच इंच आपली गळ्याची रुंदी असते, तर ही अडीच इंच रुंदीची आपली पट्टी असणार आहे. ठीक आहे, आता दुसरा पार्ट मी घेतलेला आहे. पट्टी व्यवस्थित सरळ कट करून घ्यायची आहे, कारण एक साईडला थोडंसं मोठी वाटत होती मला. आणि दुसरा पार्ट मी उलट घेतलेला आहे. पट्टी जी माझी आहे ती सुलट घेतलेली आहे. बघा ही डबल फोल्ड पट्टी आहे. ठीक आहे, आता हिला काय करायचं आहे, ही जी मार्जिन आहे ही अर्धा इंचाची असते. अर्धा इंच मार्जिनवरती ही मी आता इथे टिप मारून घेणार आहे. ती टिप मारून झाल्यानंतर असं ओपन करून घ्यायचं आहे आणि जिथे आपली टीप दिसत आहे खालची त्याच्यावरतीच हे फोल्डिंग करून घ्यायचं आहे. हे फोल्डिंग केल्यानंतर इथे मी आता याला टिप मारून घेत आहे. आता बघा इथे मी टिप मारून घेते अशी व्यवस्थित पद्धतीने. इथे मी टिप मारून घेतली ही. आता ही झाली आहे आपली रेडी I पट्टी. ठीक आहे, म्हणजे समोरचा जो पार्ट आहे हा आपला अशा पद्धतीने रेडी करायचा असतो. याची पण फिनिशिंग करून घेतली आहे, कट करून घेतले. खालचा जो एक्स्ट्रा होता तो गळ्याचा एक्स्ट्रा पार्ट होता तो पण मी इथे कट करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खालचा जो पार्ट आहे त्याच्यासाठी आपल्याला पट्ट्या तयार करायच्या आहे, कारण की खाली आपण पट्टी लावणार आहोत आणि ती फोल्ड करणार आहोत. तर बघा आता इथे मी तुकड्या तुकड्यांमध्ये अगदी माझे तुकडेच उरलेले होते तर त्याची मी अशी लांब पट्टी करून घेतली आहे. ती लांब पट्टी तयार म्हणजे एकमेकांना जॉईन केले आहे ते तुकडे. आणि ह्या ही जी पट्टी आहे याची जी रुंदी असणार आहे ती दीड इंचाची घ्यायची आहे. ही लांब पट्टी तयार करून एका साईडने मी याला पाव इंच फोल्ड केला आहे आणि दुसरी साईड मी आता इथे लावत आहे खालच्या बाजूला.
जेव्हा आपण आपण पट्टी लावत असतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं आहे की ब्लाऊज पीस जो आहे म्हणजे जो ब्लाऊज आहे आपला तो सीधा बाजूने ठेवायचा आहे आणि पट्टी आपली उलट बाजूने ठेवायची आहे. आता इथे मी पाव इंचाचाच मार्जिन घेणार आहे, जास्त मार्जिन आपल्याला घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग आपली उंची जी आहे ब्लाऊजची ती कमी होऊन जाईल. आता इथे मी पाव इंचाचं मार्जिन घेतलं, याला पण मी दाबटीप देणार आहे. दाबटीप देऊन फोल्ड करून घ्यायचं आहे. सोबतच मी दुसरी पण पट्टी लावून घेणार आहे. बघा आता दुसऱ्या पण पट्टीला मी याला काय करायचं आहे, सुरुवातीला असं फिनिशिंगमध्ये येण्यासाठी अगदी नॉर्मल असं फोल्ड करून आणि मग इथे पट्टी लावायची आहे. बघा मी दोन्ही बाजूला फिनिशिंगमध्ये येण्यासाठी फोल्ड केलेला आहे, लक्षात आलं असेल तुम्हाला. आता ही पट्टी लावल्यानंतर याला आपण दाब टीप देणार आहोत. दाब टीप दिल्यानंतर याला आपण खाली फोल्ड करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे समोरचा पार्ट आपला पूर्णपणे रेडी होतोय. हे बघा दिसत असेल तुम्हाला. बघा दोन्ही पण पार्ट मी सोबतच करून घेतलेले आहेत. आता याला मी दाबटीप देत आहे. दाबटीप देताना नेहमी आपल्याला जी पट्टी आपण जॉईन करतोय तिथेच द्यायची असते. ठीक आहे, दाबटीप दिली गेली माझी. आता मी दुसरं पण जो आहे म्हणजे फोल्ड केल्यानंतर तिथे आपल्याला शिलाई द्यायची असते, ती आपण करून घेऊया. इथे तुम्ही हात शिलाई केली तरी चालणार आहे, हात शिलाई पण करू शकतायत किंवा अशी शिलाई ठेवली तरी पण चालणार आहे. दोन्ही पण ऑप्शन आहेत, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकताय. ठीक आहे, आता बघा इथे झालेलं आहे आपलं हे जवळपास समोरचा पार्ट झालेलाच आहे आपला. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भरपूर सारे असे आपले ऑनलाईन कोर्सेस आहेत की जे अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल टेलरिंग कोर्स, त्याच्यामध्ये भरपूर सारे टॉपिक्स अवेलेबल आहेत, तर तुम्हाला शिकायचे असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या किंवा मी नंबर पण माझा दिलेला आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज पण करू शकताय. तर आता बघा, आता पुढचा पार्ट तर आपला रेडी झालेला आहे. आता इथे मी मागचा पार्ट घेत आहे. मागच्या पार्टला मी काय केलेलं आहे, ऑलरेडी आपला गळा जो होता तो कटिंग झालेला होता आणि शोल्डरच्या मधोमध भल बर बरोबर मी इथे घेऊन तिथे टक्स मारून घेतले आहे चार इंचाचे. टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला इथे पण पट्टी लावायची असते. पट्टी लावून इथे पण मी फोल्ड करणार आहे. ह्या पट्टी ही पण सेम तशीच जशी आपण पुढच्या साईडला पट्टी लावली होती सेम तशाच पद्धतीची ही पट्टी आपल्याला घ्यायची आहे आणि याला आपल्याला दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारून याला आपल्याला खाली फोल्ड करून घ्यायचे आहे आणि ह्या पट्टीवर पण आपण हात शिलाईच करणार आहोत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आता बघा म्हणजे मा माझा आता मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट जवळपास आपले रेडी झालेले आहेत. दाबटीप देऊन घेतली मी आणि इथे आता असं फोल्ड पण करून घेणार आहे जसं आपण समोरच्या बाजूला केलेलं होतं. आणि याचे जे टक्स होते ते बघा मी जिकडे आपली फिटिंगची बाजू येणार आहे त्याचं तोंड इकडे केलेलं आहे, एकाचं त्या बाजूला एकाचं ह्या बाजूला, अशा पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे. आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेऊयात आणि इथे लगेच आपण शोल्डर जॉईन करायला घेऊयात. तर शोल्डर जे आहे ते आपल्याला अगदी तंतोतंत जोडायचं असतं. पा पाऊण इंच गळ्याच्या बाजूने घ्यायचं आहे, अर्धा इंच मुंड्याच्या बाजूने घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला तिरकस अशी टीप मारायची आहे. तर आता दोन्ही पण बाजूचे इथे शोल्डर जॉईन केल्यानंतर आपण याला बाही लावणार आहोत. तर बघा आता इथे मी घेतलेला आहे डबल टिप मारून. शोल्डर जॉईन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या जी बाजू आहे आपली ती एकदम तंतोतंत आली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. शोल्डर जॉईन झाल्यानंतर इथे मी आता पायपिंग करत आहे मैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही. जर तुम्हाला प्रॉ प्रॉपर पायपिंगचा व्हिडिओ मिळालेला नसेल किंवा तुम्हाला व्यवस्थित अशी पायपिंग येत नसेल तर पायपिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आणि बघा इथे एकदम बारीक अशी माझी पायपिंग येत आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला पण पायपिंग शिकायची असेल तर व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकताय. तिथे मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी शिकवलेल्या आहेत. बघा पायपिंग किती छान आली आहे आणि पायपिंग आपली पलट पण होत नाही आहे. आता इथे आपल्याला जोडायची आहे बाही. तर बाही जोडण्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर जे आहे ते एकसारखं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला मुंढा जो आहे तो मुंढा पण आपल्याला चेक करून घ्यायचा असतो, तो पण मी इथे चेक करून घेणार आहे. आणि बघा आता इथे गळा जो आहे ते किती छान दिसतो आहे माझा. ते झाल्यानंतर आता मी इथे स्लीव्ज घेतलेले आहे. स्लीव्जचा आपला समोरचा आकार बाकी होता. समोरचा आकार मी नेहमी कपड्यावर जेव्हा मी कटिंग करते किंवा ब्लाऊज जेव्हा पूर्ण स्टिच करायचं असतं तेव्हाच मी घेते, कारण की आपला गोंधळ होऊन जातो. जेव्हा आपण कटिंग करत असतो तेव्हा समोरचा आकार आपल्याला कट करायचा नाही आहे. आता बघा हे जे आहे उलटसुलट बाजू मी अशा पद्धतीने मार्किंग करून बघितलेली आहे आणि याला मी आता एक इंच फोल्ड करणार आहे, कारण की हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. बिना अस्तरच्या ब्लाऊजला नेहमी एक इंच आपल्याला पट्टी जी आहे ती फोल्ड करून त्याच्यावरती हात शिलाई करायची असते. आता इथे मी अगोदर पाव इंच फोल्ड करत आहे. पाव इंच फोल्ड केल्यानंतर मी एक इंच इथे फोल्ड करून घेणार आहे आणि त्यानंतर मी इथे बाही जॉईंट करणार आहे. तर बघा आता पाव इंच माझे दोन्ही पण बाह्या मी सोबतच इथे करत आहे. त्यानंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे एक इंच, म्हणजे आपल्याला लक्षात येतं.
तर इथे मी एक इंच मोजले. एक इंच मोजून झाल्यानंतर आता याला मी इथे फोल्ड करून घेते आणि ही जी टीप आहे आपली ही आपण उसवून टाकणार आहोत जेव्हा आपण हातशिलाई करणार आहोत, कारण की बाहीला हातशिलाई करणं हे खूप गरजेचं असतं. शिलाई आपली चांगली दिसत नाही तिथे तशीच ठेवली तर बाहीला आपल्याला हातशिलाईच करायची असते. ब्लाऊज नेहमी आपलं फिनिशिंगमध्ये असलं तर आपलं कस्टमर पण खुश होत असतं, त्याच्यामुळे आपलं ब्लाऊज जे आहे ते फिनिशिंगमध्येच आपल्याला शिवायचं असतं. आता बघा इथे हे झालेलं आहे आपलं बाही आपले दोन्ही पण बाजूचे बाह्या जे आहेत ते आपले इथे रेडी आहेत. आणि आता हे जे आहे हे जे बाही आहे हे आपण जे ब्लाऊज आहे आपलं तिथे जॉईन करणार आहोत. तर जॉईन करण्या अगोदर हे पण चेक करायचं असतं आपल्याला बाही की कमी जास्त आहे की नाही ते. तर दोन्ही पण बाही मी अशाच पद्धतीने चेक करून बघितल्या आहेत आणि इथे आता बाही जॉईन करणार आहे. बाही जॉईन करताना जो खोल भाग आहे तो आपल्याला समोरच्या बाजूने लावायचा आहे आणि बिलकुल सेंटरला म्हणजे आपल्या शोल्डरच्या मधोमध बिलकुल आपल्याला बाही लावायला सुरुवात करायची आहे. बाहीचं जे मार्जिन आहे ते आपलं असणार आहे अर्धा इंचाचं. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे मी आता बाही जॉईन करत आहे. अगोदर अर्धी बाही जॉईन करायची, त्याच्यानंतर दुसरी अर्धी बाही जॉईन करायची आहे. तर बघा एका साईडची माझी बाही इथे जॉईन झालेली आहे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन. आता मी दुसऱ्या साईडला पण जॉईन करून घेते, तशीच तसंच ठेवायचं आहे आणि डबल टिप पण आपल्याला मारायची आहे बाही जॉईन करताना, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात मैत्रिणींनो, ब्लाऊज स्टिचिंग करत असताना आपल्याला त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेच्या असतात. ठीक आहे, हळूहळू आपली प्रॅक्टिस होते. प्रॅक्टिस होत असताना आपल्या स्वतःच्याच लक्षात येतं की आपलं इथे कुठेतरी काहीतरी गडबड झालेली आहे, ते आपण लगेच दुरुस्त करत असतो आणि याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं पण फार महत्त्वाचं असतं. कोणतंही काम करत असताना प्रॅक्टिस जेवढी जास्त करणार आहोत तेवढंच आपलं काम पण परफेक्ट होत असतं. तर बघा आता इथे मी दोन्ही पण बाही इथे जॉईन करून घेणार आहे आणि त्यानंतर मी याला फिटिंग करणार आहे. आपल्या अगोदर एक बाही ही जी आहे ही मी तुम्हाला प्रॉपर दाखवली आहे की कशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. त्यानंतर मी दुसरी बाही जॉईन करून घेतली आहे आणि मग आता ही मी इथे फिटिंग करत आहे. फिटिंगसाठी सरळ बाजूने अगोदर मी टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ब्लाऊज जे आहे ते उलटं करायचं आहे आणि उलटं केल्यानंतर आपल्याला तिथे तीन तीन टिपा टाकून फिटिंग करायची असते. तर बघा आता इथे मी दंडघेर अगोदर मोजून घेतला आहे. दंडघेर मोजून घेतल्यानंतर मी इथे आता तीन तीन टिपा टाकून घेणार आहे. सरळ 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 तीन तीन टिपा टाकून झाल्यानंतर मी इथे आता व्यवस्थित अशी शिलाई मारून घेणार आहे फिटिंगची.
ही अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. माझी जी फिटिंगची पद्धत आहे एकदम सोपी आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती मी भरपूर सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत फिटिंगबद्दल पण, तुम्ही चेक करू शकताय. तर आता इथे आपल्या ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे. ब्लाऊज आपलं संपूर्णपणे रेडी पण झालेला आहे. तुम्ही बघू शकताय की ब्लाऊजमध्ये एका साईडची मी फिटिंग केली, दुसऱ्या साईडची मी आता करत आहे. ब्लाऊजमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे फिटिंग आणि फिनिशिंग. परफेक्ट बसणं पण तेवढंच गरजेचं असतं ब्लाऊज. ठीक आहे, त्याचं कटिंग जसं महत्त्वाचं आहे तसं त्याची स्टिचिंग पण महत्त्वाचं असतं. म्हणून आज मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि एक छोटीशी कमेंट करायची आहे की येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काय काय शिकायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता इथे आपलं ब्लाऊज जे आहे ते पूर्णपणे रेडी झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती छान दिसत आहे ब्लाऊज आणि पफ पण एकदम छान आलेला आहे याचा. हे आपलं प्रिन्सेस कटचं फुल प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता हे ब्लाऊज. तर बघा पूर्ण आपलं ब्लाऊज झालेलं आहे आणि खूप छान असं पफ क्रिएशन इथे आलेलं आहे आणि बघा बॅक साईडला पण छान दिसत आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.